अगं मामी, लोक जा पेट्या की ग पाणी तापव की मला आंघोळ करायची, एक तर शाळा सुट्टी लागली या. मला माझ्या माय बापाकडे जायचंय तिकडं. फुक्की ग माय, झोपायला लागायला लागलंय मला.
कुठं जायचंय वाळल्याची हाता पायाचे? कुठं निघालीस ग कुण्या गावा गावताराला? कुठलं गाव गावतार आणलंच ग तू? हा बस की हिथं हरी हरी करीत उन्हा तानाचं कुठं चाललीच मिरवत.
नाही बस इथं धुणे भांडे करी जाऊ दे की मला 2-4 दिवस माझ्या माय बापाकडे सुट्ट्या लागल्या तर.
मरणाचा काम धंदा करून जीव थकला तरी माहेरला जाऊ द्या म्हणलं तरी जाऊ देना झाली. तर तुम्हाला कुठं जायचंय व माहेरला? ह्याला माझ्या मायबापाकडे जाऊ द्या म्हण.
नाही जायचंय मला, पाणी तापव बाई पद्धतीने.
हो, आम्हाला कोणी जाऊ देणार, तुम्हाला जाऊ द्यायचे. थांबा असे आता.
बया गावाला जाणाऱ्या इथं आईनं उन्हाळी काम काढले दिसना झाले का? बाजावर डाळ वाळू घातलेली आणि तिकडे निघाला माय बापाकड.
मला कुठं जायचंय? हा, कुणाला कुठं जायचंय सांगा बरं मला, कुणाला कुठं जायचंय?
होय का भौरंग बाळे लेकूर वाळे, तुला कुठं जायचंय? माय बापाकडे जायचंय. आता उन्हाळ्याच्या कुरवड्या पापड्या करायच्या.
हो बया घरी.
आता त्या आईनं एवढी मोठी डाळ ती बाजावर वाळू घातली का, त्याचं काय करायचं नका का आता? माय बापाकडे जायचंय आता.
तुला काय करायचंय काय माझ्यावर? तू नाही का जात का तुझ्या गावाला?
माझं गाव हेच, माझे माय बाप इथंच हायचं.
एवढीच नाही डाळ वाळू घातली, अजून 30 किलो घातली रात्री भिजायला. आता ती वाळू घालायची, ती 30 किलो घालून अजून दुसरी 3.5 पायली आहे. एवढीच नवा
बाई, मग काय काय बनवायचंय त्या डाळीचं?
हा 8-9 पायल्या तुरीची हरभऱ्याची डाळ आहे करायची.
आई मग मी पण बनवणार बघ.
अगं तुम्ही गेल्यावर माझ्या सुनाला इथं हाताखाली कोण करू लागल? तुम्हाला हाकाला लावताला ते चांगलं चांगलं करून पुन्हा खायला होईल की त्यांना सुनायला माझ्या.
आई मला पण यायचंय पुण्याला.
हा होय. आणि तुम्ही चालला नटून खटून, तू चालली तुझ्या मायबापाकड, ती चालली
कालच नातीनं हातातून 10चा पुडा घेतलाय, बसा शांत.
त्यांनाच माया आहे, आम्हाला माया नाही देत
तिकडं. हा
आम्हाला माया नाही.
तुमच्या. आणि इकडं मी आईला नेऊन देते जणू काय आम्ही तुमच्या
आणि
आणि ते काढली हा आणि
लेकायला आणि तुमच्या
हा
स्वतःच खात बसल्या आता.
नातरुंडायलाच आहे. आम्हाला नाही तर माया, आम्ही बिगर मायाच्या थात आम्हाला म्हणे राबायला.
ती काम घेत्याला करून तुमच्याकडून आणि तुम्हाला हाकालून देत्याला.
मी आता काम केलंय मरणाचं.
हा काय करायचं नाही ह्यांचं, ह्यांचं काय ऐकायचं नाही काम फिम.
ते ह्यांना माया आहे.
ते कुराडे फिराडे घालीत नाही तर बस त्याला जा तुझी तू निघून मायबापाकडे.
मला कुरवाड्या घालू वाटतात,
आम्हीच घालणार आहोत.
हा
आमच्या हात गेले तर फ्रॅक्चर झाले तर.
मला कुरवाड्या घालू वाटतात.
तुला गाल वाटतात गुरुवाड्या लय खायला
घाला लय घालणार आहे. सुगरण
केस
देतात का पुन्हा?
साताची,
काढते का माझे उपटून केस?
होय.
आधीच तर हाय तर
सुगरण साताची हिरवागार दाताची.
मेंदवानी केस आहे की माहित तुझे?
मग काढते का उपटून आता एक एक केस तू?
का का करायला लागला? कोणी कुठं नाही जाणार, मला जायचंय.
तू नाही जाणार इकडे तिकडे उधळत.
हे बघ, मी तुला अगोदर सांगितलंय, माझं गाव हेच, माझे मायबाप इथंच, माझे बहीण भाऊ इथंच, माझे आजी आजी इथंच, माझे चुलता चुलती इथंच.
हे तिकडे एक पाय जमते तशा खोट्या त्याला.
माझे नाही की इथं.
माझे
मग मी काय करू?
मग माझे पण आहेत की आजी आजोबा इथंच, मामा मामी आहेत की सगळे इथं. मग माझे तुझ्या एकटीचे आहेत
कशाला फुकट फुकट काम करून घ्यायला का तुझ्या?
ना आहे ना.
हा मग काय का बसा मला काय काय मी तुझी सार वाढायला लागलो तर माझ्या अंगावर धावून येईल या.
नाना घेते ना फुकट काम करून.
तसंच आहे.
हा
माझ्याकडे 19 रुपये आहेत मला जायला.
नाही नाही गावाला चोर मारे सेवाना ते म्हणते, ते कशासाठी म्हणते? ह्याच्यासाठीच म्हणते.
19 रुपये आहेत, तिकीट नाही घेऊन.
ते किती सगळं आयचं कायचं अलीकडे काढून तिकडं कुठं
इकडे चंपाला तर गाठणं आंदोलन लावून किती वर्ष होईल असं ते आहे का आठवण तरी काढते.
1.5 वर्ष, 1.5 वर्ष झाले मला घाटनंतरला दोन्ही झाले.
आमचे पोरग आहे की
इकडे गाबरू चालायचं झालं तरी त्याला आणखी आजोळ कुठं आहे ते माहिती नाही.
अरे
दादी.
ए गंप्या, सर्जराव मिसाळला फोन लाव, चल
धर रे धर.
लाव लवकर
गाडी घेऊन या म्हणा मला न्यायला.
गण्या चलल बरं का, पोरगं खाली पडल तो गप्पा.
यायचंय म्हणा मला.
ते आहे का गुतलं
भावड्या कुठे गेला? भावड्या बोलवा.
हा भावडे, त्याला बोलव इकडे बाहेर जरा अशी.
ती कामात गुतलाय.
गोळा कर एक ठिकाणी टोप्यात टाकून.
त्याला त्याला बोलव इकडे बाहेर, हाक मार त्याला.
बावड्या तर रात्रंदिवसाचे फोन लावून
बावड्या
हा
लावून आज तयार केली, आजोबा तयार केले, मला नेऊन सोडा.
बाबा मला रात्री म्हणला की पप्पा मला गावाकडे जायचं.
भावड्या फक्त एकटा नाही, छोट्या फोन लावून
आ भावड्या
त्याला बोलव त्या काळ्या तोंडाच्या इकडे. मग
सगळे जाते. ही कुमार बी काल माईचा फोन आला, मरणाचे भांडणं खेळले गण्यानं कुमारनी, आणि मधल्या घरात जाऊन बोलून येते तर पुन्हा बाहेर म्हणते धरा आता बोला.
भावड्या लपू लपू बोलत येत
तुला कुठं जायचंय ना?
त्याला बर्दापूरला, मुंबई दिल्लीला.
त्याच्या हातामध्ये आता कोणी मोबाईल द्या आणि त्यांनी फोन लावलेला मला कळू द्या. मोबाईल तर फुटणार फुटणार, पण तुझं थोबाड पुन्हा फोडतो म्हणून.
बर, कानामध्ये टिकडी घालून का?
तसं काय म्हणू नका हो दिराला माझ्या, काही म्हणत जाऊ नका गरीबाला.
आणि तू कुठं घालतीस टिकली?
हा मी हे कपडे लावते तुझी बाकी काय म्हणजे टिकडी किती किती किसनी हाया.
तू कुठं लावतीस?
फालुदा फालुदा चाल.
हो मला माहित आहे, मी सगळी चौकशी करते या घरदाराची शर्ट होऊन तुझ्या म्हणून. चांगल्या कपाटात बघ की मग.
आता आईला बी जायचंय त्याच्या माहेरला.
मग मी पण जाणार
जायचंय जायचंय.
जवळ बनाला
सोबत.
मला बी आली रे बाबा आडरले, मी बी कदरले खरंच.
ऑर्डर ग, ऑर्डर नाही.
नानाला जायचंय त्यांच्या सासरवाडीला.
माझ्या बायकोला लय
त्याला नाही सासरवाडी आपरू. हा हा
आई सोबत मी पण जाणार, माझ्यासोबत आधी पण येणार.
त्याला सुताराच्या पिढ्यावर इथंच पडू द्या घनच.
कोण तुला कुत्रा बिचारीत नाही काय म्हणतेस का मला इकडे जायचंय तिकडे जायचंय तिकडे हे जायचंय. हा
कुत्रा बी विचारित नाही
भावानं तिच्या फोन केला तर का नाही 2-2 घंटे बोलत बसतंय की भाऊ.
काय झाला भाऊ हागून बिचाराय तयार नाही तर भाऊ बंद.
तर. हो
आता गेलं ती हवा, राजे गेलं, गणपत गेलं, ते माय बाप तवरच होत सार, माय बाप होत तवरच होत सार.
नाना तुम्हाला लय दाजी म्हणून प्रेमानं बोलते तर कसे तुमचं बोलणं ऐकल्यावर म्हणते वा आमचे दाजी आमच्या महागारी किती आमचं गुण भारी गाते.
आता काय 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 आता कुणी नाही कोणाचं, आता
अहो आता बी तीच आहे व मालक, आता बी तेच आहे.
मला बकेट
कुणी कोणाला ओळखी ना आता.
कुणी नाही कुणाचं, माझे आहे तर माझे भाऊ भाऊजाया भाचे आचे सगळे आहेत
तुझे आहे तर कशाला?
हा खरं इकडं इकडं भाऊ आहेत खरं आहे का नाही?
भाच्या.
चंपाचे खरे भाऊ आहेत इकडे.
नादाला लागायचं नाही, लय खतरा भाऊ आहेत आपली.
माझ्याकडे तर लगेच.
त्यांना म्हणतो आता उन्हाळ्याच्या सुट्ट्याला आणावं जरा तळ्याच्या कडेला फिरवायला एकदा.
हो, म्हणजे खाल्लेल्या घासाचा रगत रांदा करायला,
डोळे पांढरे करून तुम्हाला येडवाळीचं
खाल्लेल्या घासाचा रगत रांदा करायला. नाही बा, तसं माणूस म्हणतोय, पण ती इबलीसच लेकरू चांगलं असतं या खरं तर.
लय भारी आहे ती, त्याला माहित आहे काम कसा करता येतं.
भारी काम सांगू तर दम तर पळायलाच असतो या उड्या मारीतच.
पळायलाच असतं या.
उगा त्या माणसाचा किस्सा असतो या. तीच खरं सगळ्यात भारी असतंय लेकरू.
खेकडा सोडला होता अंगात, कसं केलं त्याला.
नको काय करायचंय, कुठं जायचंय बघा आता कसं करायचं.
आईसोबत पुण्याला जाईल बाई मी.
ती गाण्या बी पिशवी बरोबर 6 महिन्यांना नाचायलाय आणि फुकाट्या
हा बघा, कुणाला सध्या कुठं जाया सवड नाही, फक्त मला एकटीला दिली.
बाय काय गाय तुझं तसलं? मी आईसोबत येणार मग.
हो का?
कशाला ढेकळ खायला?
चला माझे का डोळे आलेत का काय रे बाबा?
मी तुम्हाला आता
काय लाल दिसायला लागलेत बाबा मध्ये.
डोळे
मी तुम्हाला सांगते.
हा
हो का? हो का? जवळ आता सगळे म्हणायला लागला, मी आता काहीच म्हणणार नाही, मी कुणाला सांगणार नाही.
हा,
जेव्हा अंकला जा म्हणे ना, मी तेव्हा जाणार.
मी पण जेव्हा अंकल जा म्हणे ना तेव्हा जाणार आहे.
तुम्हाला तर
आता कशी घोड्यावर आलतीस मला आता जायचंय म्हणून माझ्या माईबापाकडे 2-4 दिवस.
मला तर कुठे जाऊ देत नाही, मला पण कुठे जाऊ देत नाही.
रड म्हण. अगं माझे केस सगळे नको पार माझ्या केसाची वाट लावते, आधी इतके राहिले.
मी दररोज जातो की पुण्याला काही सुट्टी नाही.
चला आपल्याला जायचं.
डोळ्याला पाणी लावा आणि पाणी लावला रडा.
हो, कशाचा रडा येईना कुणाचा.
डोळ्याला पाणी लावा आणि रडा मोठ्या मोठ्यानं. तसं
ही का पाणी काढलं का एवढं?
तुम्हाला कुणाकडे जायची काय गरज आहे माहिती आहे?
नाही आता आम्हाला सुट्ट्या लागल्या की पण अंकल जाऊ देत नाही.
अहो सुट्ट्यामध्ये आजी आजोबाकड मामा मावळ्याकड येत असते तर सुट्ट्या
सुट्ट्या लागल्या म्हणजे काय झालं?
आग उन्हाळ्याच्या सुट्ट्यात ते गाणं नाही का, जिक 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 आगीन गाडी.
मामाच्या गावाला जाऊया, तूप रोटी खाऊया, तुपात पडली माशी, चंद्रमा राहिला उपाशी.
तसं नाही, मामाच्या गावाला जाऊया आणि वाळले कुटके आणि रटे खाऊया.
माझं आयाने पोट सुजलंय बाय.
तुला का असं धरून मोहरी वडी जा की जरा, मला बी वडू देत नाही.
दुखत आहे दुखत आहे हा दुखत आहे हा दुखत आहे आ दुखत आहे. कोणतं
मोहरी धरून जरा वडी जा थोडं, नाही तर आकडून जाईल तसं तिथं
त्या पोराला घे इकडं.
ए तुला कुठं जायचंय रे?
चला इकडं कुठं जायचंय
थांब थांब अशी. तुला कुठं जायचंय?
तुला कुठे जायचंय?
हा तुला घाटनांदूरला जायचंय का परळीला जायचंय?
काय का कुठं जायचंय?
परळीला.
हो
माझ्या चैन बघा कसे वाजते तर.
हा मग ते वाजवून सांगतोय, वाजंत्री लावून सांगितल्यावर सांगतोय.
ठेव ठेव इकडे बघ. नाच नाच
सगळं निरीक्षण करताय.
टांगा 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 टांगा.
हा ते हानगाला एक चापड गाणे तशी ते हे करीत नाही.
ती पोते आणा वडीत
अरे बोल की काय तरी माझ्याकडे.
पोते